मानवतावादी दृष्टिकोन ठेवा, सायंटिफिक दृष्टिकोन ठेवा, विज्ञानवादी म्हणजे सांगायचं तात्पर्य, जिज्ञासू वृत्ती आपल्या आतमध्ये निर्माण करा, समतावादी विचार आपल्या सगळ्यांमध्ये निर्माण करा. आणि म्हणूनच देशाचं संविधान करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागतांनी जे विचार सांगितले ते समता, बंधुत्व, न्याय, स्वातंत्र्य हे देशाच्या संविधानाच्या पाया म्हणून घेतले. आज मला या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये येत असताना मला आनंद वाटला की आज या जयंतीच्या निमित्ताने मी बघत होते की तो बोलत होता, त्यांनी सांगितलं की ताई आज परिस्थिती वेगळीच आहे भाऊ, आजकाल परिस्थिती पहा, तुम्ही तुफानातले दिवे तुम्ही नाव दिले, आपल्याला तुफानातले दिवे म्हणूनच काम करावं लागेल, कारण बाबासाहेबांची शिकवण आहे आपल्याला, कारण आता तुफानच चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर या जगाला आपण चांगलं, मला पहिल्यांदा तुमचं कौतुक करायला पाहिजे की तुम्ही एक छान स्लोगन वर लिहिलेले आहे, युद्ध नको बुद्ध हवा. आज जगाच्या पातळीवर भारताच्या ठिकाणी आज महाराष्ट्र असेल किंवा मुंबई असेल किंवा धारावी असेल, या कोणालाच युद्ध नको आहे, सर्वांना बुद्ध पाहिजे. कारण जगामध्ये शांतता असेल, जगामध्ये प्रेम असेल, जगामध्ये सद्भावना असेल आणि जगामध्ये समता असेल आणि दुसऱ्याला ज्ञान संपादन करण्याची ताकद असेल तर त्याला कोणी मागं करू शकत नाही, ते तथागतांचा धम्म सांगते. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या जयंत्या ज्या असतात किंवा स्मृतिदिन जे असतात या निमित्ताने या थोर मोठ्या लोकांनी काय सांगितलेलं आहे हे जरा समजून घेण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आपण सर्व धर्माचा आदर करतो, कारण आपल्याला ते तथागतांनी शिकवलेले, बाबासाहेबांनी शिकवले, कारण बाबासाहेबांनी पण सगळ्या धर्माचा अभ्यास केला. आणि मग बाबासाहेबांना जसं मी सांगितलं की आपण जेव्हा म्हणतो तथागतांना का आपण सांगतो, आपण त्यांनी सांगितलं नाही की गौतमाला, किंवा त्यांनी सांगितलं नाही की नमो तस्स भगवतो अरोहतो सम्मा संबुद्धस्स, त्यांनी सांगितलं नाही की सिद्धार्थ नाव होतं गौतमांचं की सिद्धार्थाच्या आम्ही नमन करतो. त्यांनी सांगितलं नाही तथागत गौतम बुद्धांच्या आम्ही गौतमाच्या पाया पडतो किंवा नमन करतो. आम्ही सांगितलं आम्ही बुद्धीला नमन करतो आणि बुद्धीला आणि ज्ञानाला समर्पित होतो, हे सांगणारा आपला धम्म पहिले समजून घ्या. त्यामुळे प्रत्येकाला बाबासाहेबांनी सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला, नॉलेज is the power. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण घेतलेला माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि या देशाच्या इतिहासामध्ये आपला उल्लेख हा विध्वंसक होणार नाही, हे सांगणारे बाबासाहेब. पहिले समजून घ्या. आणि मी प्रथमतः भारतीय, अंततः भारतीय राहणारा म्हणणारा एकच माणूस होता बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे आपण भारतीय आहोत लक्षात ठेवा. या संस्कृतीला जपण्याची, ही परंपरा जपण्याची आणि भारताची, कारण भारत शब्द आहे याच्यामध्ये, कशामध्ये, संविधानामध्ये, भारतीय संविधानामध्ये भारत शब्द आहे आणि पहिलं वाक्य आहे हा आम्ही भारताचे, ते तर भारताची प्रतिज्ञा, त्याच्यामध्ये की गणराज्य भारत, आर्टिकल फर्स्ट.
त्यामुळे माझं सर्वांना सांगणं एक आहे, जर कोणी आपल्याकडे येऊन काय बोलत असेल तर त्याला सांगायचं, आम्ही भारताचे नागरिक आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली सामाजिक सलोखा, बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलंय न्याय, बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली समता आणि बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली विश्वबंधुता. आम्ही त्याच्या पायावर जाणार. आम्ही ह्याच्या भानगडीत नाही पडणार, तुम्ही जे चाललंय त्याच्या भानगडीत. आम्ही समाजाला एकत्र कसं आणू, एकामेकामध्ये प्रेम कसं आणू? कारण बाबासाहेबांनी संविधान लिहिताना कोणा एका समाजाला संविधान नाही लिहिलं. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अथक प्रयत्न करून या देशाचं संविधान लिहिलं की या देश एक संघ राहावा आणि याच्यामधल्या प्रत्येक माणसाला न्याय द्यावा, ही बाबासाहेबांची भूमिका होती. आणि ती भूमिका या जयंतीच्या निमित्ताने आपण निर्धार घेतला पाहिजे. तथागतांनी जो धम्म सांगितला तो धम्म कशा तऱ्हेने घेतला पाहिजे, तो निर्धार आपण केला पाहिजे. तो धम्म ज्ञान सांगतो, तो धम्म मानवतावाद सांगतो, जसं मी सांगितलं, आणि वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतो. जर तुम्हाला कोणी सांगत असेल, बघत होतो मी एक डान्स, तर आपल्यामध्ये ती निर्माण केली पाहिजे. तथागतांचा तो मूल्य बाबासाहेबांनी मूलभूत अधिकाराबरोबर मूलभूत कर्तव्यामध्ये आणलं संविधानाच्या. तर मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की आप जयंतीचा बिलकुल आनंद घ्या, गाण्याचा आनंद घ्या, पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय घेऊन जाणार असाल तर हा निर्धार घेऊन जा, एक संघ राहण्याचा आणि ह्या समाजाला पुढे घेऊन जायचा. कारण आपला उल्लेख विध्वंसक म्हणून होणार नाही, हे आपल्या बापाने सांगून घेऊन गेलेले. आणि तो बाप म्हणजे कोणी सांगायची मला गरज नाही. त्यांच्या पुण्याईमुळे, त्यांच्या याच्यामुळे आज आपल्यासारखी माणसं इथपर्यंत पोहोचली, तर आपल्याला कोण येऊ देणार? आज बाबासाहेब नसते तर आपल्याला कोणी सुद्धा येऊ दिलं नसतं. आणि म्हणून मी एवढंच या ठिकाणी सांगते की सामाजिक परंपरा, संत महात्म्याचा निर्माण केलेला महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, प्रगत महाराष्ट्र, त्याला एक पाऊल पुढे घेऊन जाण्याचं काम करा. त्याच्यासाठी काम करण्याचा एकत्रपणे प्रयत्न करूया. त्याला मागं घेऊन जाण्याचा प्रयत्न काय करत असतील तर त्याला थांबवण्याची जबाबदारी बाबासाहेबांचा अनुयायी, बाबासाहेबचा मुलगा, बाबासाहेबचा वारसा म्हणून तुमच्या सगळ्यांची आहे. असं मी आपल्या सगळ्यांना नम्रतेचं आवाहन करते, आपल्या सगळ्यांचे आभार मानते. नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम.
धन्यवाद. इतका मोठा विचार खऱ्या अर्थानं भीमराज की बेटी म्हणून ताई शोधतायत. मी सुबोध जाधव आणि प्रबोधन भीमराव सकपाळ यांच्या हस्ते ताईंचा एकदा जोरदार टाळ्याचा गजरात सत्कार करायचा आहे, कारण ही केवळ जयंती नसून हा.